नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, चमचमीत किंवा मसालेदार खाण्याची इच्छा नसते, त्यावेळी असं लसणाच्या फोडणीतली वांग्याची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघा. कमी मसाल्यातले, कोणतेही मसाले न वापरता बनवलेली असं साधं जेवण कधी खाण्याची इच्छा झाली तर अशा पद्धतीने वांग्याची रस्सा भाजी नक्की बनवून बघा. चवीला भन्नाट लागते आणि भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी तुम्ही ते पाहू शकता, 2 वांगी घेतलेली आहेत आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण आपल्याला जास्त घालायचा आहे आणि लसणाच्या फोडणीत बनवलेली जी रस्सा भाजी आहे ती चवीला छान लागते. हा लसूण आपल्याला थोडासा मोठा मोठा कुटून घ्यायचा आहे, म्हणजे मोठा, जास्त बारीक आपल्याला तो कुटून घ्यायचा नाही. 2 वांगी घेतलेली आहेत, थोडीशी सुकलेलीच आहेत, कारण गावाकडून घेऊन आल्यानंतर 2 दिवस ती मला त्याची भाजी बनवायला झाली नाही. मग त्याचा देठाकडचा भाग सुकलेला आहे म्हणून मी काढून घेतलेला आहे आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत. वांग्याच्या ज्या काही फोडी केलेल्या आहेत त्या थोड्याशा मोठ्या मोठ्याच केलेल्या आहेत, मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये ती वांगी कट करून घेऊ शकता. आणि आपण ही वांग्याची भाजी बनवत असताना त्यामध्ये थोडीशी तुरीची डाळ घालणार आहे. मग वांग्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत, कारण काळ्या पडू नये म्हणून वांग्याचे काप करून घेतल्यानंतर पाण्यामध्ये ठेवलेले जातात. आणि 2 ते 3 चमचे तुरीची डाळ एक अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेली आहे. आता ज्या भांड्यात आपल्याला भाजी बनवायची आहे ते भांडं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर तुम्ही फोडणीमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालू शकता. मी हे काहीही घातलेलं नाही. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर ज्या 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये छान अशा परतून घेतलेल्या आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. कांदा लसूण मसाला थोडासा परतून घेतला नंतर वांग्याच्या ज्या काही फोडी होत्या ते तेलामध्ये परतून घेतल्या. वांग्याचे जे काही काप होते ते छान असे परतून घेतल्यानंतर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात वांग्याची रस्सा भाजी बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मला ही रस्सा भाजी बनवायची होती आणि ती भाकरीबरोबर खाण्यासाठी, त्यामुळे मी त्यामध्ये साधारणतः 1.5 ते 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि जी तुरीची डाळ भिजवून घेतलेली तीही त्यामध्ये घातली. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय करून एक उकळी येईपर्यंत हाय फ्लेमवरती छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. वांग्याच्या फोडी कसं पाण्यामध्ये तरंगतात, त्यामुळे वरची बाजू थोडीशी पटकन शिजत नाही, त्यामुळे 2 ते 3 वेळा छान असं वांग्याच्या फोडी जे आहेत त्याची बाजू पलटून घ्यायची. थोडंसं मिक्स करून घेतलं तर हे जे काही वांग्याचे काप आहेत एकसारखे शिजले जातात. आता त्यामध्ये कोणतेही मसाले घातले नाहीत म्हणून 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलेलं आहे.
छान अशी उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती ही bhaji छान अशी शिजू दिलेली आहे. वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. डाळ ही आपण भिजवून घेतलेली आहे, ती पण शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि मी साधारणतः 2 ते 3 वेळा मी अशा फोडी छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत, म्हणजे सर्व बाजूनी छान अशा शिजल्या जातील. मंद गॅसवरती 3 ते 4 मिनिटे ही bhaji छान अशी शिजू द्यायची आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी त्यामध्ये घातलेली नाही. वांगी जास्त प्रमाणात शिजवायची नाहीत. वांगी जास्त जर शिजली तर त्याची चवही बदलते. थोड्या वांग्याच्या फोडी कच्च्या आहेत तोपर्यंतच आपल्याला गॅस बंद करायचा. अशी bhaji बनवलेली चवीला छान लागते. थोडंसं झाकण ठेवून 1 मिनिटासाठी मी छान अशी वाफ दिलेली आहे, म्हणजे वांग्याच्या फोडी छान अशा शिजल्या जातील. 1 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. आणखी 2 मिनिटासाठी bhaji छान अशी शिजू दिली आणि आपण चेक करून पाहायचं आहे. वांग्याच्या फोडी जर छान शिजल्या असतील तर गॅस बंद करायचा आहे. भाकरी भाताबरोबर खाण्यासाठी वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. ही bhaji बनवत असताना कोणतेही जास्तीचे मसाले न वापरता लसणाच्या फोडणीत जरी वांग्याची रस्सा भाजी बनवली तरी चवीला भन्नाट लागते. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.